शरणं गच्छामि।
नमो बुद्धं शरणं गच्छामि।
नमो धम्मं शरणं गच्छामि।
नमो धम्मं शरणं गच्छामि।
नमो संघं शरणं गच्छामि।
नमो संघं।
त्यांची अवजारे समजवायचे आम्हाला अशा प्रकारे. लहान असताना रोज आम्हाला फिरायला घेऊन जायचे. लहानपणी जेवायचो तुमच्या ताटात आम्ही नातवंड. चूक केल्यावर तुम्ही कधी दिला नाही दंड. लहानपणी आम्हाला वेळेवर शाळेत सोडायचे, वेळेच्या आधी घ्यायला यायचे. दादा आणि माझं भांडण झालं की चुकी कोणाचीही असो त्यालाच रागवायचे. अजूनपर्यंत पण कधी मला मारलं नाही त्यांनी. कधीच तू हे नको करू, ते नको करू कधीच बोलले नाही. आम्ही जे करू ते त्यामध्ये ते खुश राहायचे. मला काही बक्षीस भेटलं की खुश व्हायचे. त्यांचं स्वप्न होतं की आपल्या मुलाने डॉक्टर व्हावं, पण फायनान्शियल प्रॉब्लेममुळे ते नाही झाले. तर ते स्वप्न त्यांच्या नाताकडनं त्याला त्यांची इच्छा होती की माझ्या नाताने पूर्ण करावं आणि ते स्वप्न पूर्ण झालं.
तिकडे बस.
त्यावेळेस त्यांना खूप आनंद झाला होता. ते खूप रडले होते. जेव्हा त्याचा रिझल्ट लागला तेव्हा ते खूप रडले. त्यांचं स्वप्न पूर्ण झालं होतं. काही आठवणी तुमच्या आम्हाला रडवतात तर काही खूपच हसवतात. बसल्या बसल्या खुर्चीवर झोपायचे. तुमचं असणं सर्व काही होतं बाबा आमच्यासाठी. आयुष्यातील एक सुंदर पर्व होतं. आज सर्व काही आहे आमच्याकडे, पण तुमचं नसणं हीच मोठी उणीव आहे. आता रोजच आठवण येते बाबा तुमची. तुम्हालाही येते का आमची? बाबा तुमच्या पवित्र आत्म्यास शांती लाभो. मिस you बाबा.
नमो बुद्धं शरणं गच्छामि। नमो धम्मं शरणं गच्छामि। नमो संघं शरणं गच्छामि। नमो भीमं शरणं गच्छामि।
नमो बुद्धं शरणं गच्छामि। नमो धम्मं शरणं गच्छामि। नमो संघं शरणं गच्छामि। नमो भीमं शरणं गच्छामि।
नमो बुद्धं शरणं गच्छामि। नमो धम्मं शरणं गच्छामि। नमो संघं शरणं गच्छामि। नमो भीमं शरणं गच्छामि।
कोणी आणले मग बांधून? मी तर काय मला दिली होती जबाबदारी, मी विसरून.
नमो बुद्धं शरणं गच्छामि, नमो धम्मं शरणं गच्छामि, नमो सङ्घं शरणं गच्छामि, नमो भीमं शरणं गच्छामि। नमो बुद्धं शरणं गच्छामि, नमो धम्मं शरणं गच्छामि, नमो सङ्घं शरणं गच्छामि, नमो भीमं शरणं गच्छामि।
वाळा वाळा ते काय वाट करताय, ताट करताय तयार. ते धनश्रीनं घेऊन घेतलं बिटूचं ताट. हा.
नमो बुद्धं शरणं गच्छामि, नमो धम्मं शरणं गच्छामि, नमो सङ्घं शरणं गच्छामि, नमो भीमं शरणं गच्छामि।
नमो बुद्धं शरणं गच्छामि, नमो धम्मं शरणं गच्छामि, नमो सङ्घं शरणं गच्छामि, नमो भीमं शरणं गच्छामि।
नमो बुद्धं शरणं गच्छामि, नमो धम्मं शरणं गच्छामि, नमो सङ्घं शरणं गच्छामि, नमो भीमं शरणं गच्छामि।
नमो बुद्धं शरणं गच्छामि, नमो धम्मं शरणं गच्छामि, नमो सङ्घं शरणं गच्छामि, नमो भीमं शरणं गच्छामि।
नमो बुद्धं शरणं गच्छामि, नमो धम्मं शरणं गच्छामि, नमो सङ्घं शरणं गच्छामि, नमो भीमं शरणं गच्छामि.
नमो बुद्धं शरणं गच्छामि, नमो धम्मं शरणं गच्छामि, नमो सङ्घं शरणं गच्छामि, नमो भीमं.